नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत मसाला पनीर शेअर करणार आहे, ते पण युनिक पद्धतीने आणि कमीत कमी मसाले वापरून आणि कमीत कमी तेलसुद्धा वापरून. तर चला तर जास्त वेळ न घेता आपण पटकनच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मंडळी मी इथे पॅकेटचं पनीर वापरत आहे आणि हे पनीर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडंसं हार्ड आहे. तुम्ही या ठिकाणी घरचं पनीरसुद्धा वापरू शकता. तर बघा, चारही साईडनी आपल्याला मस्त याला क्यूबमध्ये कापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर समोरची प्रोसेससुद्धा करायची आहे, ज्याने की आपलं जे पनीर आहे ते सॉफ्ट मस्त असं बनून तयार होणार आणि खायलासुद्धा अप्रतिम अशी टेस्ट लागणार. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला क्यूबमध्ये पनीरला कापून घ्यायचं आहे. हे पनीर मी बिलकुल तळणार नाही आहे, कारण की आपण भाजीतसुद्धा तेल टाकतो आणि ह्या पनीरलासुद्धा तळतो, त्यानंतर जास्त तेल होऊन जातं, त्यामुळे आपल्याला तेल आणि या पनीरला तळणं स्किप करायचं आहे. तर बघा मंडळी, आपल्याला थोडंसं हलकंसं गरम पाणी घ्यायचं आहे. आता म्हणजे गॅसवर थोडंसं गरम पाणी करून घ्या आणि त्यानंतर जे हे पनीरचे क्यूब आहे ते या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. तर तुम्हाला दिसत असेल पाण्यामधून वाफ निघत आहे, थोडंसं मी हलकंसं गुनगुनं पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर बघू शकता हे संपूर्ण क्यूब आपल्याला यात टाकायचे आहे आणि 5 ते 6 मिनिट आपल्याला तसंच ठेवायचं आहे. इकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई ठेवल्यानंतर 2 माप यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे आपल्याला लंब्या आकारात मस्त असे कापून घ्यायचे आहे आणि ते या तेलामध्ये टाकायचे आहे. आपण हे कांदे मस्त असे फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये आणि त्यानंतर समोरची प्रोसेस करणार आहे. तर बघू शकता मंडळी, आपल्या कांद्यांना आपल्याला लंब्या लंब्या आकारात मस्त असं कापून घ्या आणि त्यानंतर जे तेल आपण टाकलेलं आहे त्या तेलात मस्त असं आपल्याला तळून घ्यायचं आहे किंवा फ्राय करून घ्यायचं आहे. याला थोडासा टाईम लागतो, 5 ते 6 मिनिट लागतात मंडळी. जर तुम्ही फुल गॅस केला तर 2 ते 3 मिनिटात होऊन जाणार. तर बघा, आपल्याला असं फिरवत राहायचं आहे आणि पूर्ण पाकळ्या याच्या मोकळ्या करायच्या आहे, जो कांदा आहे आपला त्याचं. आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपला कांदा थोडासा हलका हलका म्हणजे असा गुलाबी कलर होत आहे आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला याला फिरवत राहायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे पूर्ण असा काळपट होईपर्यंत. आणि हो मंडळी, तुम्ही जर चुटकीच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणे की माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर येतील आणि तुम्ही नक्की बघा. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपला कांदा मस्त असा फ्राय होत आहे. आता हा पूर्णपणे फ्राय झालेला मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण याचा कलर चेंज करायचा आहे आणि यावरती आपल्याला बिलकुल आता भाजायचं नाही आहे. या ठिकाणी आपल्याला आता या कांद्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपल्याला संपूर्ण कांदा यामधून काढून घ्यायचा आहे आणि त्याच तेलामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच थोडंसं आलं हे सुद्धा आपल्याला याच तेलामध्ये छान असं हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बिलकुलही जास्त कलर चेंज करायचा नाही आहे. खूप छान टेस्ट येते मंडळी, नक्की ट्राय करा. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी खूप जास्त आवडणार आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर बघा मंडळी, याचासुद्धा कलर थोडासा हलकासा चेंज झाल्यानंतर आपल्याला या संपूर्ण साहित्याला काढून घ्यायचं आहे. तर काढल्यानंतर आपल्याला लगेच आपल्या पनीरकडे वळायचं आहे. जे आपण पनीर 5 ते 6 मिनिटासाठी ठेवलेलं होतं ते आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचं आहे. तर बघा, असं थोडंसं दाबून, हलक्या हाताने दाबून आपल्याला या पनीरमधलं थोडंसं पाणी काढून आपल्याला संपूर्ण पनीर हे काढून घ्यायचं आहे पाण्यातून. छान मस्त स्वच्छसुद्धा झालं आणि गरम पाण्यात टाकल्यानंतर मस्त असं मऊ लुसलुशीतसुद्धा झालेलं आहे. तर बघा, इथे मीडियम साईजचे मी 2 टमाटर घेतलेले आहे. सगळ्यात आधी आपण मिक्सरमधून टमाटर काढून घेऊया. तर टमाटरची आपल्याला पूर्णपणे पेस्ट करायची आहे आणि पेस्ट आपल्याला काढल्यानंतर आपण बाकीचा मसालासुद्धा काढून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त आपलं टमाट्याची पेस्ट तयार झालेली आहे आणि हे सुद्धा आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्ही जे टमाटे घेणार ते असे मस्त लालसर घ्या, जेणे की जास्त आंबट राहणार नाही आणि मस्त भाजीलासुद्धा छान मस्त कलरसुद्धा येणार. तर टमाटर आपल्याला पिकलेले घ्यायचे आहे, जास्त असे कच्चे टमाटर वापरायचे नाही आहे. तर बघा, आपण जो फ्राय केलेला आहे मसाला तो संपूर्ण मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे आणि एक हिरवी मिरची मस्त अशी कापून ते सुद्धा टाकायची आहे. तर संपूर्ण मसाला आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायची बिलकुल आवश्यकता नाही आहे. जे टमाट्याची थोडीशी प्युरी राहिली होती त्यामध्येच आपल्याला हे जे आपला मसाला आहे तो यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. मसाला हा थोडासा दरदरा ठेवायचा, बिलकुलही यात पाणी टाकून त्याला जास्त फाईन करायचा नाही आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपला मसाला संपूर्ण तयार झालेला आहे. त्याच तेलामध्ये, त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चम्मच जिरं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 दालचिनीचे तुकडे टाकायचे आहे, सोबतच तेजपानसुद्धा टाकायचे आहे. माझ्याकडे मोठे तेजपान नव्हते त्यामुळे मी असे तुटलेलेच टाकलेले आहे. एक आपल्याला विलायची टाकायची आहे जे काळ्या कलरची असते आणि थोडेसे 4 ते 5 आपल्याला मिरे टाकायचे आहे. हे संपूर्ण साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेऊया लाल तिखट, जे आपण घरी वापरतो ते लाल तिखट टाकायचं आहे या ठिकाणी आणि सोबतच थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. तर मला लाल तिखट थोडंसं जास्त लागतं त्यामुळे मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे. फक्त आपल्याला तिखट आणि हळदच या ठिकाणी टाकायची आहे आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे, लो ठेवायचा आहे, बिलकुलही आपले मसाले जळायला नको. तर सोबतच पटकनच आपल्याला यामध्ये जे आपण टमाटरची प्युरी तयार केलेली आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. हे टाकल्यानंतर छान मस्त आपल्याला याला होऊ द्यायचं आहे, मिक्स करायचं सगळ्यात आधी. यांनी आपल्या भाजीला खूप अतिशय प्रतिम असा मस्त कलर येतो मंडळी, बिलकुलही अशी म्हणजे आपली पांढरीशी भाजी वाटत नाही, खूप छान मस्त असा कलर येतो. तर बघू शकता या ठिकाणी मस्त असा भाजीचा कलर आलेला आहे. तर आता आपल्याला याला मस्त असं 3 ते 4 मिनिट होऊ द्यायचं आहे. जे आपण कच्च्या टमाटरची प्युरी टाकलेली आहे याला होऊ देणे अतिशय गरजेचं आहे, कारण की आपल्या भाजीत कच्चं असं म्हणजे कच्चेपणा नसायला हवा. तर बघा या ठिकाणी मी मस्त असं झाकण ठेवून दिलेलं आहे यावर आणि झाकण ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली संपूर्ण जे प्युरी आहे ते मस्त झालेली आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला बिलकुलही कोणते मसाले वापरायचे नाही आहे. आपल्याला स्टार्टिंगला फक्त तिखट आणि हळदच टाकायची आहे मंडळी. तर बघू शकता या ठिकाणी आपल्याला संपूर्ण असं म्हणजे होऊ द्यायचं आहे आणि झाल्यानंतर जे आपण मिक्सरच्या भांड्यात मसाला तयार केलेला होता तो सुद्धा या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर बघा मसाला जो आहे तो आपला मस्त असा दरदरा आहे, बिलकुलही आपल्याला फाईन करायचा नाही, कारण की आपण जेव्हा पोळीसोबत किंवा भातासोबत या पनीरच्या भाजीला खाणार तर अतिशय मस्त अशी टेस्ट तयार होणार, म्हणजे असे आपण जेव्हा खातो त्यावेळेस खूप छान अशी टेस्ट लागणार या मसाल्याची. तर त्यामुळे आपल्याला पाणी टाकून बिलकुलही फाईन करायचं नाही आहे. तर त्यानंतर आपल्याला या मसाल्याला सुद्धा 3 ते 4 मिनिट होऊ द्यायचा आहे. हा मसाला आपण तेलात तळलेला आहे, पण तरीसुद्धा आपल्याला झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट होऊ द्यायचा आहे. तर बघा मंडळी या ठिकाणी आता मी मीठ टाकून घेत आहे. चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी 1 चम्मच मीठसुद्धा टाकून घेतलेला आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला याला छान मस्त मिक्स करायचं आहे आणि गरम मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर या स्टेजवर आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे आणि मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही टमाटर वापरणार तर मस्त असे म्हणजे असे जास्त आंबट असे टमाटे नसायला हवे. तर बघा झाकण ठेवून आपल्याला छान मस्त याला 2 ते 3 मिनिट अजून होऊ द्यायचं आहे आणि झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही किती मस्त दिसत आहे. कोणताही मसाला न वापरता फक्त आपण थोडासा गरम मसाला टाकलेला आहे या ठिकाणी. तर कोणताही मसाला न टाकताही किती छान मस्त आपल्या भाजीला कलर आलेला आहे आणि अतिशय अप्रतिम दिसत आहे. तर मी आता या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे आणि घरचं दही वापरलेलं आहे. दही हे आंबट असायला नको, बिलकुलही आंबट नसलेलं पाहिजे. तुम्ही विकतचंसुद्धा आणणार तर फ्रेश दही नक्की वापरा. तर बघा गॅसची फ्लेम मी पूर्णपणे म्हणजे गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आणि मसालेसुद्धा थोडेसे हलकेसे थंड होऊ दिलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला छान मिक्स करायचं आहे, बिलकुलही आपलं दही फाटायला नको. तर बघू शकता दह्याला जे आहे मी ते असं फेटून घेतलेलं नाही आहे, त्यामुळे थोडंसं जाडसर वाटत आहे. पण ह्या भाजीला तुम्ही 2 ते 3 सेकंदानंतर बघू शकता या ठिकाणी मस्त असं दही जे आहे ते भाजीत किंवा मसाल्यात मस्त असं मिक्स झालेलं आहे आणि खूप छान कलरसुद्धा आलेला आहे. नक्की ट्राय करा मंडळी, अप्रतिम अशी भाजी लागते. फक्त दही वापरताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की जेही दही आपण वापरत आहे ते आंबट असायला नको, कारण की आपण 1 वाटी दही टाकल्यानंतर भाजी पूर्णपणे आंबट होऊ शकते आणि टमाटरसुद्धा टाकले त्यामुळे सुद्धा आंबट होऊ शकते. तर बघू शकता या प्रकारे जर तुम्ही भाजी करणार तर बिलकुल आंबटसुद्धा होणार नाही किंवा तुम्ही टमाटर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता आपला मसाला खूप मस्त असा झालेला आहे मंडळी. या ठिकाणी मसाला झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी आता यामध्ये पनीरसुद्धा टाकू शकता. तर मसाला हा मस्त असा तेलकट मस्त असा छान दिसत आहे, बिलकुलही असा पांढरासा वाटत नाही आहे. तर मसाला आपला तयार झाल्यानंतर आता आपण यामध्ये पनीर टाकून घेऊया. तर मी या ठिकाणी संपूर्ण पनीरचे क्यूब टाकून घेणार आहे आणि त्यानंतर याला थोडंसं मिक्स करून आपल्याला 5 ते 6 मिनिट अजून या भाजीला शिजून घ्यायचं आहे. बिलकुलही झंझट नाही मंडळी की आपल्याला खोबऱ्याचा मसाला टाका किंवा शेंगदाण्याचा मसाला टाका, बिलकुलही टाकायची गरज नाही आहे. आणि हा मसाला जो मी टाकलेला आहे याने जळतीसुद्धा लागत नाही मंडळी आणि अप्रतिम अशी भाजीची टेस्ट लागते. थोडीशी वरतून आपण कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकल्यानंतर मस्त या भाजीला असं मिक्स करून घेऊया. तुम्ही या ठिकाणी यामध्ये पाणी ॲड करू शकता, नाही केलं तरीसुद्धा चालेल, कारण की दह्याची ग्रेव्ही अप्रतिम अशी लागते त्यामुळे. पण मी हे भाजी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाणार आहे, त्यामुळे मी या ठिकाणी पाणी ॲड करत आहे. तुम्हाला जर पाणी नसेल हवं तर तुम्ही या ठिकाणी पाणी नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर बघा मंडळी, आपला पनीर मस्त असं शिजत आहे आणि आता त्यानंतर मी थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तर मी या ठिकाणी अर्धा ग्लास थोडंसं जास्त पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण की मला यात ग्रेव्ही हवी आहे आणि ग्रेव्हीसाठी थोडंसं पाणी टाकून घ्या. तुम्ही या ठिकाणी कोमट पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल आणि थंड पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. तर बघा या ठिकाणी आपण संपूर्ण पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि 2 मिनिटांनी तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त भाजीला उकळी आलेली आहे आणि यामधला थोडासा रस्सा मला आटू द्यायचा आहे आणि पनीरसुद्धा होऊ द्यायचा आहे. त्यामुळे मी थोडंसं पनीर होऊ देणार 2 ते 3 मिनिट आणि त्यानंतर म्हणजे आपली रेसिपी आहे पनीरची ते संपूर्ण बनून तयार आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा मंडळी, अप्रतिम अशी लागते. कोणी आपल्या घरी पाहुणे आलं किंवा कोणासाठी आपल्याला पनीरची भाजी बनवायची आहे किंवा फर्स्ट टाईम बनवत असाल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. फक्त दही जे आहे ते तुम्हाला काळजीपूर्वक वापरायचं आहे, आंबट दही बिलकुल घेऊ नका, नाहीतर तुमची भाजी आंबट होऊ शकते. तर दही जास्त न टाकता 2 चम्मच टाकलं तरीसुद्धा चालेल, पण ग्रेव्ही थोडीशी पतली होणार मंडळी, त्यामुळे दही नक्की टाका. तर भेटूया मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.